आता आपला दुसरा प्रश्न मेन म्हणजे SRT करण्यासाठी SRT पद्धतीने जर आपल्याला शेती करायची आहे तर असं म्हणता येईल का त्याला शून्य मशागत शेती. जर आपण जर मग यामध्ये बेड फाडणं जरुरीच आहे का बा? जर आपण असं बिना बेड फाडता जर शून्य मशागत करतो म्हणलं काही त्याचा तोटा होणार की बेडचा काही फायदा आहे? म्हणजे असं बेड फाडावेच लागणार?
बेडचा फायदा आहे. आता आपण साध्या जागेवर दरवर्षी एकाच ठिकाणी जर लावतो म्हटलं चालून जाईल, यात काही शंका नाही का बा तिथे जमणार नाही, तिथे सुद्धा सेंद्रिय कर्ब तयार होईल. पण बेडचा फायदा असा आहे का आता समजा आज खूप खूप पाणी आला तरी इथून जो वाहून जाणार आहे तुमच्या जमिनीचा कस तो या बेडमधून नाही जाणार, कस बनलेला आहे तो बेडमध्येच बनणार, रिकाम्या जागेमध्ये तेवढा नाही बनणार, तो कधीतरी याच्यात जाणारच आहे.
आणि जे बेडवर आता असं म्हणता येईल का जर कमी पाऊस पडला बा, ज्या वर्षी एखादी कमी पाऊस पडला तर बेडवरची पराठी असं म्हणता येईल का बेडवरचं पीक त्याला पाणी कमी भेटन बा, आणि थोडं थोडं म्हणजे जे आपलं जमिनीत वर लावू आपण, कारण की हे उंचावर राहते बेड, हे लवकर वाळण येऊन जाते याच्यावर, तर म्हणजे काही असा परिणाम पडू शकते का जर कमी पाणी पडला तर? आता हे बेड आपण असं म्हणते का जास्त पाण्यासाठी का जे चिबड जमीन आहे बा तर तिथून पाणी निघून जाते आणि जमीन म्हणजे पीक हे मातीवर राहते, त्याच्यानं वाढ होऊन जाते, म्हणजे त्यात फरक नाही पडणार.
ह्या समजच मुळात चुकीचा. म्हणजे बेड म्हणजे कसं जास्त पाणी जर झालं तर बेड तुमचा माल सुरक्षित ठेवते, तर सुरक्षित, आणि कमी पाणी झालं तर तो बेड ओलावा पकडून ठेवते, हे जमीन तुमची ठेवू शकत नाही.
आता असं म्हणतात जास्त पाणी झालं तर सुरक्षित होईल, पण कमी पाणी झालं तर बोलाव
जसं ह्या भाग आहे ह्या सुकून जाईल, पण हा भाग सुकणार नाही. वरचं तुम्हाला जरी दिसेल पण आतमध्ये हे बेड मॉइश्चर असं पकडून ठेवते, म्हणजे याचा फायदाच आहे. उलट आता ते गैरसमज झालेला आहे का बा म्हणजे बेड आहे आता पाणी कमी पडला आहे आता आपलं माल वाढणार, उलट याच्यावरचा माल तुम्हाला जास्त ओलावा टिकून ठेवेल, असं माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे आता या.
हो कमी पडला बा. आणि जेव्हा बेड केलते म्हणजे 3 वर्षांनी बेड केलते, हे बेड त्याच्या बाद मोडले नाही, पण हे आता अजूनही उंची तेवढी मेंटेन आहे.
हो, पहिल्या वर्षी आपण जेव्हा बेड करतो तर पहिल्या वेळेस हे बेड खाली बसतं, कारण ते माती उपरी राहते. पण दुसऱ्या वेळेस आपण याच्यामधून नागरटीचा तो बेड मेकर मारून हे माती आपण वर चढू शकतो. आपल्याला मुळात काय इथे उखरणे नाही, उखरणे नाही.
म्हणजे फक्त बेड उकरणे नाही आपल्याला,
इथे आपण 2 वर्षातून 3 वर्षातून आपण हे जमिनीत माती वर घेऊ शकतो.
तुम्ही म्हणजे बेड अजून चढवला होता याच्यात एक वेळ एक.
हा, एक वेळेस बेड चढवलेला, 2-3 वर्षातून एक वेळेस बेड चढवायला काही प्रॉब्लेम नाही.
आता असं म्हणता येईल का जसं तुमच्या आजूबाजूचे क्षेत्र बघू शकतो आपण,
हो,
तिथं नाही दिसत आहे, म्हणजे तिथं आपले पारंपरिक शेती चालू आहे.
पारंपरिक
आता त्यांच्या पराठीत आणि तुमच्या पराठीत आणि सर्वात दुसरा म्हणजे महत्वाचा प्रश्न समाधान, शेतीतून समाधान, तुम्हाला समाधान आहे का या शेतीतून?
या शेतीमध्ये समाधान म्हणजे बघा, 15-20 वर्ष झाले मी शेतीच्या टायमाला गाव सोडून कुठेच नाही जात.
म्हणजे
यावर्षी मी 8 दिवस गावाच्या बाहेर जाऊन आलो.
एवढा कचरा असू नये म्हणजे बिन
एवढा कचरा असतो. याचं कारण तणनाशक सुरुवातीत झालं होतं, नंतर आपल्याला तणनाशकच मारणे होतं आणि फावला वेळ भेटत नाही. ह्या शेतीमध्ये आपल्याला फिरायला सुद्धा वेळ देते ही शेती.
आता म्हणता येईल का जसं तण झालं, आता 15 दिवस पाणी चालू आहे. खूप साऱ्या गावामध्ये हेच बोंब चालू आहे पराठीमध्ये की पाणी झालं, डवरणी नाही पडून राहिली शेतकऱ्याची, कोणाचे डवरण नाही पडले, कचरा झाला.
हो.
आता ते सुद्धा शेतकरी म्हणजे ना का म्हणजे त्याला इलाज नाही, ना इलाज तणनाशक मारत आहे.
हो.
हा, आता असं म्हणता येईल का मजुराचा खर्च आणि तणनाशकाचा खर्च यामध्ये किती फरक तरी पडतो?
मजुराचा खर्च करतो म्हटलं तर कमीत कमी आपल्याला एकरी 5-6 हजार रुपये निंदन आवश्यक आहे.
5-6 हजार.
आणि एका निंदनात आपलं होते का?
नाही होत.
आणि निंदणीच्या मागेच पुन्हा कचरा निघतो, त्याच्यावर मग तुम्हाला एक तर पुन्हा तणनाशक मारावं लागेल किंवा पुन्हा निंदन करावं लागेल. याच्यामध्ये तसं नाही.
आता तुम्ही
आता एवढा कचरा झाला, घाबरायची काही गरज नाही.
3 वर्ष झाले म्हणतात तणनाशक वापरत आहे, तर तणनाशकनं खूप साऱ्या असं म्हणजे म्हणता येईल का खूप सारे लोक आहे का तणनाशकाच्या विरुद्ध बोलतात का तणनाशकाने जीवाणू मरतात जमिनीतले.
हो.
आणि आता जे SRT पद्धत आहे त्यामध्ये असं म्हणलं जातं का SRT पद्धतीमध्ये जे आपले चंद्रशेखर दादा भडसावळे आहे ते म्हणतात का तणनाशकचा म्हणजे आपल्या मिठा एवढा परिणाम हा पडते बा, जेवढं खायचं मीठ आहे ते जेवढं त्याचा जेवढा आपल्या शरीरावर परिणाम पडते तेवढा परिणाम या जमिनीवर तणनाशकाचा, असं त्यांचं म्हणणं आहे.
भडसावळे दादा. हो.
हे तुम्हाला कितपत खरं वाटतं? कारण की 3 वर्ष झाले तणनाशकच मारत आहे आणि तुम्ही 150 ml म्हणता, 150 ml जेव्हा पंप एकरी मारताय ना 10 ते 12 पंप मारत आहे, तर ह्या जमिनीवर तुम्हाला किती वाटते का आता तणनाशकाचे जीवाणू खतम झाले असेल बा, म्हणजे असं खास खत द्यायची गरज आहे का मग त्याच्यासाठी असं का?
हो. हो. जीवाणू आपलं कसं आहे, जीवाणू खतम व्हायचा विषयच नाही. मुळात तणनाशक ह्या जमिनीवर पडल्यावर ते न्यूट्रल होते, न्यूट्रल होते की नाही. जसं आमच्याकडे कसं आहे, आम्ही तेच ते पंप या पिकातून त्या पिकाला फवारणीसाठी जेव्हा वापरतो तर आम्ही पंपाच्या ज्या टाक्या आहेत त्या मातीनं धुतो, माती टाकायची आणि धुवून घ्यायची, मातीनं धुतो.
म्हणजे निर्म्यानं न धुता माती
आणि आजपर्यंत आता 10-12 वर्ष झाली मी तणनाशक स्वतः मारत आहो SRT करायच्या अगोदरपासून, पण अजूनही आम्ही टाक्या धुतो त्याच्याच मातीनच.
मातीनं.
अजून आम्हाला दुसऱ्या पिकावर त्याचा काहीच परिणाम पडला तर मग तो कसा काय आपला, कारण मातीवर पडल्यावर ते न्यूट्रल होणार, हे तर सगळ्यालाच माहित आहे. आता फक्त मतभेद आहे, तर मतभेद ज्याचे त्याच्यापाशी, आपला फायदा आपल्यापाशी.
तुम्ही जेव्हा SRT सुरू केली तेव्हा तुम्ही तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब
नाही, तेव्हा तपासला नव्हता, पण मी आता यावर्षी तपासणीला टाकलं.
तपासायला टाकला तुम्ही यावर्षी.
आल्यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ जेव्हा कव्हराला याल आपण तेव्हा आपला सेंद्रिय कर्ब जमिनीचा वाढ आणि माझाच न टाकून आमचं पुन्हा एक क्षेत्र तिकडे आहे बिगर SRT, त्याचा सुद्धा टाकायचा, म्हणजे कसं आपलाच रिझल्ट आपल्यालाच माहित होतो.
तेच 3 वर्षापासून आपल्याला माहित होतं, कारण की आपण 3 वर्षापासून तुम्ही जेव्हा इथे जमीन नांगरली नाही आणि विना नांगरणीची शेती आहे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठीच आहे का जमिनीची हालचाल.
आज 20 थैल्या माझ्या याच्यात आणून सोयाबीनला मी खत टाकलेलंच नाही, सुपर फॉस्फेट नाही, खतच नाही, चेक करू शकता तुम्ही, सोयाबीन दाखवा.
सोयाबीनला कोणतंच खत नाही, तरी पण सोयाबीनची वाढ चांगली झाली आहे. त्यानंतर दाखवू आपण व्हिडिओ मध्ये.
आणि अजून एक खत म्हणजे माझं त्याच्यात सगळं नियोजन 20 थैल्यात होते 13 एकराचं, आणि बिल सुद्धा आहे कृषी केंद्रात आपल्या शासनाचं.
13 एकर. आणि तुम्ही सर्व टोकनच केलं, सोयाबीन सुद्धा टोकनच केलं.
तो सोयाबीन सुद्धा टोकन आहे 3 वर्षापासून. बरं, इथे फक्त मजूर लागले कारण इथे मशीन चालते.
आता खूप साऱ्या पद्धतीमध्ये काय असते की ते आपलं घ्यायला लावतात, जसं की म्हणता येईल का अशा खूप त्यांच्या कंपनीचं नाही का सजेस्ट करतात की या या कंपनीचं, यामध्ये कोणती अशी एक्स्ट्रा फवारणी म्हणजे SRT पद्धतीमध्ये त्यांच्या मताने मारावं लागते का?
हा. इथं SRT मध्ये काहीच नाही. इथं कसं आहे, फक्त शून्य मशागत करायची नाही, बाकी तुमची तुमच्या लेवलवर करा, काही देणं घेणं.
म्हणजे ते स्वतःच काहीच आपल्याला